बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील. लोणार तालुक्यातील चोरपांग्रा गावातील ग्रामपंचायत सदस्यांनी आणलेला अविश्वास सरपंचांनी हाणून पाडला. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. लोणार तालुक्यातील चोरपांग्रा व गोवर्धन नगर येथील गट ग्रामपंचायत सदस्य सौ उज्ज्वला रोहित चव्हाण व इतर सात सदस्य यांनी सरपंचाविरुद्ध दिनांक 5 मे 2025 रोजी लोणार तहसील येथे अविश्वासाचा ठराव दाखल केला होता. सरपंच सावित्रीबाई शिवलाल राठोड यांच्याविरुद्ध या ठरावावर चर्चा करण्यासाठी दिनांक 20 मे 2025 रोजी तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली गट ग्रामपंचायत चोरपांग्रा येथे दुपारी 2 वाजता सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी सरपंचाविरुद्ध नऊ सदस्यापैकी आठ सदस्यांनी हात वर करून अविश्वास पारित केला होता. अविश्वास पारित झाल्यामुळे दिनांक 6 जून 2025 रोजी चोरपांग्रा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये तहसीलदार पाटील यांनी ग्रामसभा लावून सरपंच व सदस्य यांच्या बाजूने वोटिंग घेण्याचे ठरवले. ग्रामस्थांच्या वोटिंगवर सभा घेण्याचे ठरल्यामुळे 6 जून 2025ला सकाळी 9:30 वाजेपासून ते 11 वाजेपर्यंत मतदारांना प्रवेश देण्यात आला. यानंतर सरपंच व सदस्य यांनी ग्रामस्थ यांना तहसीलदार यांनी इतिवृत्त वाचून दाखवले. यामध्ये सरपंचाविरुद्ध सदस्यांनी सरपंच पदाचा गैरवापर करणे, घरकुल लाभार्थ्याकडून पैशाची मागणी करणे, ग्रामपंचायतमध्ये उद्धट भाषा वापरणे या विश्वासावर अविश्वास ठराव दाखल केला होता. मात्र यानंतर तहसीलदार यांनी सरपंच व सदस्य यांच्या बाजूने ओपन मतदान घेण्याचे ठरवले. म्हणजे शिरगणती करून मतदान प्रक्रिया राबवण्यात येणार असल्याचे सर्व ग्रामस्थांना सांगण्यात आले. चोरपांग्रा व गोवर्धन नगरमधून एकूण 455 मतदान प्रक्रियेत मतदाराने सहभाग नोंदवला. यामध्ये अविश्वासाच्या बाजूने 130 मतदान झाले, तर विश्वासाच्या बाजूने 314 मतदान झाले. यामध्ये 11 मतदान नोटा यांना मिळाले. अशा प्रकारे वोटिंग होऊन सरपंचाच्या बाजूने 184 वोटिंग जास्तीचे बहुमत मिळाल्याने एकतर्फी सरपंचाचा विजय घोषित झाल्याचे तहसीलदार भूषण पाटील यांनी घोषित केले. मिनल चव्हाण, लोणार प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
अध्यासी अधिकारी तथा तहसीलदार, तहसील कार्यालय लोणार असे जाहीर करतो की गट ग्रामपंचायत चोरपांग्रा येथील सरपंच सौ सावित्रीबाई शिवलाल राठोड यांच्या विरुद्ध ग्रामपंचायत सदस्यांनी दिनांक 20 मे 2025 रोजी पारित झालेला अविश्वास ठरावास ग्रामसभेने बहुमताने मान्यता दिली नसल्याने सरपंचावरील अविश्वास ठराव विफल झाल्याचे घोषित करीत आहे. सर्व उपस्थितांचे आभार मानून माननीय अध्यक्षांनी सभा संपल्याचे जाहीर केले. धन्यवाद.